नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झटपट होणारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे इन्स्टंट डोसा. या डोशाकरता आपण रवा, पोहे आणि काकडी वापरणार आहोत. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपण इनो किंवा खायचा सोडा वापरणार नाही आहोत. तर चला तर मग आता ही रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूयात. हे इन्स्टंट डोसे बनवण्याकरता सर्वप्रथम मी एक काकडी किसून घेतलेली आहे. मी सालीसकटच ही काकडी किसून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये मी एक वाटी जाड पोहे धुतलेले आहेत आणि त्याच्यातलं पाणी काढून टाकले आणि ते पोहे याच्यात घातलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक टेबलस्पून आलं, मिरची, लसणीचा ठेचा घालायचा आहे आणि दोन वाट्या मी त्याच्यामध्ये बारीक रवा घातलेला आहे. आणि हे हाताने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काकडीला पाणी सुटलं असल्यामुळे हे पाणी त्याच्यामध्ये छान मुरेल, म्हणून आधी आपण हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यावर याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा वाटी दही घालायचं आहे. जास्त आंबट दही वापरायचं नाही आहे. अर्धा वाटी दही आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे डोशाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्तच घालायचं आहे, कारण यातला हा रवा आणि पोहे थोडं पाणी शोषून घेईल, तर त्यामुळे याच्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडं जास्तच पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यावर हे छान असं मिक्स करून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यावर याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा वाटी दही घालायचं आहे. जास्त आंबट दही वापरायचं नाही आहे. अर्धा वाटी दही आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे डोशाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्तच घालायचं आहे, कारण यातला हा रवा आणि पोहे थोडं पाणी शोषून घेईल, तर त्यामुळे याच्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडं जास्तच पाणी घालायचं आहे. आता हे बनवलेलं बॅटर आपण अर्धा तास रेस्टिंगला ठेवून द्यायचं आहे.
अर्धा तास होऊन गेलेला आहे. झाकण काढून आता आपण बघूयात. हे बघा, रव्यानी आणि पोह्यानी सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये परत थोडं थोडं पाणी घालून आपण हे परत स्मूथ असं बॅटर बनवून घेऊयात. याच्यात पाणी घालून आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, पण याच्यामध्ये आपण जाड पोहे घातले असल्यामुळे हे थोडंसं अजून जाडसर आहे. तर हे आता मिक्सरच्या भांड्यात घालून आपण हे स्मूथ असं परत बॅटर बनवून घेऊया आणि मग याचे डोसे घालायला सुरुवात करूया. याच्यात काय परत पाणी घालायची गरज नाही आहे, नुसतं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. डोशाचं स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. एकीकडे मी पॅन तापवायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आता आपण हा डोसा घालूयात आणि दोन्ही बाजूने छान खरपूस असा तो बनवून घेऊयात. पॅन तापल्यावर त्याच्यावर मी डोसा घातलेला आहे. आता याच्या साईडने आपण तेल सोडून हा दोन्ही बाजूने छान खरपूस असा बनवून घेऊयात.
मस्त गरमागरम क्रिस्पी असा आपला हा रवा डोसा तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपण काकडी किसून घातलेली आहे. त्याच्याबरोबर मी नेहमीप्रमाणे फुटाण्याची चटणी बनवलेली आहे. चवीला अप्रतिम असा हा डोसा झालेला आहे, कारण काकडीचा त्याला छान स्वाद लागलेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपल्याला इनो किंवा खायचा सोडा घालायची गरज भासलेली नाही आहे. विदाऊट इनो आणि खायचा सोडा आपण ही झटपट होणारी अशी रेसिपी बनवलेली आहे. तेव्हा तुम्ही हे डोसे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.